नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली, अगदी मनापासून स्वागत. बघा, आज आपण दोन कंपन्याबद्दल डिस्कस करणार आहोत, ज्या की पाईप आणि ट्यूब्समध्ये ह्या कंपन्या काम करतात. आणि त्यात सर्वप्रथम जर बघितलं तर हरिओम पाईप इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. बघा, या स्टॉकची जर सध्याची प्राईस जर बघितली तर ओव्हरऑल जर विचार केला तर या स्टॉकची प्राईस बघितली तर 608 रुपये या स्टॉकची सध्याची प्राईस दिसते. आणि 5 दिवसाचा रिटर्न जर बघितला तर एकदम फ्लॅट आहे आणि एका महिन्यामध्ये कंपनी मायनसमध्ये दाखवते. 6 महिन्यामध्ये कंपनी 5%पर्यंत रिटर्न दाखवते आपणाला. आणि मॅक्सचा जर विचार करूयात कंपनीचा तर मार्केटला लिस्ट झाली तेव्हापासून जर विचार केला तर मार्केटला कंपनी कधी लिस्ट झाली तर 13 एप्रिल 2022, म्हणजे पूर्ण 22 आणि 23 गेला, म्हणजे कंपनीला कंप्लीट 2 वर्ष झाली नाहीत आणखीन, पण तरी आपण गृहीत धरूयात 2 वर्षामध्ये कंपनीनं 163%पर्यंत चांगला असा रिस्पॉन्स, भरघोस रिस्पॉन्स दाखवलेला आहे आपल्या इन्व्हेस्टर लोकांना. आणि या स्टॉकमध्ये बघितलं तर आपल्याला जास्त गिरावट कुठंच नाही, एकदम असा एकदम फाईट आणि एकदम जबरदस्त हा स्टॉक असा हळूहळू गतीने वरच्या दिशेने चाललेला आहे. आणि मित्रांनो, या कंपनीनं जर विचार केला तर बॉटमपासून जर बघितलं आपण तर फार कमी दिवसामध्ये जास्त पर्सेंट या कंपनीने मिळवून दिले, जवळपास 257% या कंपनीनं जवळपास मागील जून 2022 ते जून 2023 म्हणजे एका वर्षामध्ये या कंपनीनं 250च्याही वर या पर्सेंटेजमध्ये कंपनीनं बनवून दिलेले होते. आणि तेव्हापासून जर बघितलं तर आता हा कंपनी आता एकदम फ्लॅट वाटते. आता इथं आपण इन्व्हेस्टमेंट पण करू शकतो, कारण की या स्टॉकमध्ये आता थोडीशी आपल्याला डिस्काउंट पण मिळत आहे. या स्टॉकमध्ये जवळपास 10 ते 12%पर्यंत आपल्याला हा स्टॉक आता डिस्काउंटला पण मिळतो. कारण की आज आपण इथे इन्व्हेस्टमेंट करू शकतो, कारण की परत हा डिस्काउंट परत आपल्याला मिळणार नाही आणि परत हा स्टॉक खाली येईल याची काही गॅरंटी नाही, कारण की या कंपनीचे नंबरही चांगल्या पद्धतीने आहेत आणि बिझनेस खूपच चांगला आहे. कंपनीचा बिझनेस एकदम हटके बिझनेस आहे, त्यामुळं हा स्टॉक परत आपल्याला खाली लेवलला मिळेल याची अपेक्षा करू नका मित्रांनो. आपण जेव्हा केव्हा खाली येण्याची वाट बघतो, आपल्याला असं वाटतं की 10-20% जेव्हा एखादा स्टॉक क्रॅश होईल आणि त्याच्यानंतर आपण इन्व्हेस्टमेंट करावी. पण नेमकं काय होते, आपण वाट पाहतो खाली येण्याची स्टॉक, पण तो स्टॉक आणखीन वर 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 जातो आणि आपण फक्त त्या स्टॉककडे पाहत राहतो आणि एक दिवस तो स्टॉक खूप वरी जातो आणि तेव्हा आपल्याला पश्चाताप होतो की काश मी काही दिवसापूर्वी जर या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केले असते तर माझेही रिटर्न मला चांगल्या पद्धतीने मिळाले असतं. पण आपण बघतो आणि फक्त बघतच राहतो, आपल्या वस्तू परत घेणं होत नाही. त्यामुळं जिथं आपल्याला योग्य वाटतं स्टॉक आणि जिथं आपल्याला आपली इच्छा होती की या कंपनीमध्ये या स्टॉकमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची, आता बिझनेस जर कंपनीचा एखाद्या लक्षात आला माणसाच्या किंवा आपल्याला योग्य वाटला, या कंपनीचं फंडामेंटल चेक केल्याच्या नंतर आपल्याला दिसून आलं की या कंपनीवर कर्ज वगैरे चांगलं आहे, या कंपनीचे नंबर खूप चांगले येतात, इन्व्हेस्टर लोक पण खूप चांगल्या पद्धतीचे या कंपनीत, आपणाला जर सगळा बिझनेस वगैरे सगळ्या गोष्टी जर चांगल्या वाटल्या तर कुठल्याही कंपनीमध्ये आपण योग्य ती अमाऊंट आणि थोडी कॅपिटल लगेच लावून आपण त्या स्टॉकमध्ये आपण भागीदार व्हावा, म्हणजे जास्त वेळ नाही घेता. कारण की आपण थोडी जर इन्व्हेस्टमेंट, थोडी जर अमाऊंट आपण त्यात ॲड केली तर आपल्या तिथं कंपाऊंडिंग आपली चालू होती हळूहळू. कारण की जसा जसा तो स्टॉक वर वर जाईल तसे तसे आपली अमाऊंटची आपली कंपाऊंडिंग वाढत जाते. कारण काय होते, आपण क्रॅश होण्याची वाट बघतो आणि स्टॉक आणखीन आणखीन चांगले चांगले स्टॉक आणखीन आणखीन वर जाण्याचा प्रयत्न करतात आणि आपण डिस्काउंटला स्टॉक येण्याची वाट पाहतो आणि ते स्टॉक वर वर जातात आणि आपण फक्त ते डिस्काउंटचीच वाट बघत राहतो आणि आपल्या हातातून असे चांगले चांगले स्टॉक निघून जातात. बघू शकतो आपण मार्केट कॅपचा जर विचार केला तर या कंपनीचा मार्केट कॅप 1747 करोड मार्केट कॅप आहे या कंपनीचा. आणि करंट प्राईसचा जर विचार केला तर 605 रुपये या सध्या करंट प्राईस आहे स्टॉकची. आणि स्टॉकचा पी जर बघितला तर 30चा दिसतो, म्हणजे आपणाला हा स्टॉक इथेही खरेदी करण्यायोग्य आहे. हा स्टॉक जास्त काही महाग पडत नाही आहे. बघा, ROIC बघितलं कंपनीचा तर 17% दिसतो आणि ROE बघितलं तर 20%पर्यंत, 19%पर्यंत आपल्यासमोर दिसते. फेस व्हॅल्यू जर बघितलं तर 10च आहे. आणि या कंपनीचा आपण एक वेळेस सेलवर नजर टाकूयात. सेल जर बघितलं तर मार्च 2017चा आपल्यासमोर डाटा दिसतो. सुरुवातीला 87 करोड, त्याच्यानंतर 105 करोड, 134 करोड, 161 करोड, 254 करोड, 431 करोड, 644 करोड आणि 917 करोड. म्हणजे कंपनी ही सेलमध्ये चांगला नंबर इन्क्रीज करत आहे आणि चांगला सेल पण दाखवत आहे. नेट प्रॉफिटवर आपण नजर टाकूयात. नेट प्रॉफिट हे दिसते आपल्याला. बघत सुरुवातीला 2 करोड, 6 करोड, 8, 8, 15, 32, 46 आणि 58. खूप असा चांगला रिस्पॉन्स दाखवते कंपनी नेट प्रॉफिटमध्ये. या कंपनीच्या बॅलन्स शीटवर जर नजर टाकली तर आपल्याला दिसू शकते इथं बोरोईंग इथं बघू शकतो आपण. या कंपनीवर जवळपास 414 करोड कर्ज आहे आणि ह्यांच्याकडे रिझर्व किती आहे तर 378 रिझर्व आहे. म्हणजे रिझर्व या कंपनीकडे कर्ज आहे, कंपनीकडे रिझर्व कमी आहे. आणि या कंपनीच्या कर्जाचा विचार जर केला तर कर्ज या कंपनीवर थोडंसं रिझर्वच्या तुलनेत जर बघितलं तर कर्ज जास्त वाटतं या कंपनीवर. तर आपल्याला हे पॉईंट आपल्या लक्षात असणं गरजेचं आहे मित्रांनो. बघा, शेअर होल्डिंग पॅटर्नचा जर विचार करूया तर प्रमोटरकडे 58%पर्यंत होल्डिंग आहे. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये 6% आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये नाहीत. आणि बाकी उर्वरित जर 35% ही पब्लिककडे. बघा, नेक्स्ट स्टॉक बघूयात. व्हीनस पाईप अँड ट्यूब्स या कंपनीबद्दल आपण डिस्कस करूया. सध्याची स्टॉकची जर प्राईस बघितलं तर 1489 रुपये सध्या स्टॉकची प्राईस आहे. आणि ओव्हरऑल जर रिटर्न बघितला एका महिन्याचा तर 4 ते 5%पर्यंत प्लस दाखवते आणि 6 महिन्याचं जर बघितलं तर 20%पर्यंत. आणि मॅक्सचा जर विचार करूयात आपण तर कंपनी मार्केटला लिस्ट झाली तेव्हापासून जर विचार केला तर कंपनी झालेली आहे मार्केटला लिस्ट 27 मे 2022, म्हणजे या कंपनीला 2 वर्ष पूर्ण आणखीन झालेली नाहीत. तरी या कंपनीनं 2 वर्षामध्ये 347, म्हणजे असा भरघोस असा रिटर्न या कंपनीनं दाखवलेला आहे. आपल्या इन्व्हेस्टर लोकांना हे पर्सेंटेजमध्ये चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्स दाखवलेला आहे आणि खूप चांगला असा स्टॉक आहे आणि एकदम वरच्या दिशेने हा स्टॉक निघलेला आहे आणि चांगला रिस्पॉन्स दिसतो या चार्टमध्ये आपणाला. पण या चार्टकडे बघून नाही जमणार आपल्याला, परत एक वेळेस आपण या कंपनीबद्दल या कंपनीचं फंडामेंटल चेक करून घेऊ, तेव्हा आपण ठरवू शकतो या स्टॉकमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करणं योग्य की अयोग्य. तर चला आपण या कंपनीचा एक वेळेस फंडामेंटल चेक करू. आपण क्रीनर साईटवर आलेलं मार्केट कॅप जर या कंपनीचा बघितला तर 3000 करोडचा या कंपनीचा मार्केट कॅप आहे आणि करंट प्राईस जर बघितली तर 1491 आणि स्टॉकचा पी जर बघितला तर 40चा दिसतो. छोटी कंपनी 0.07%पर्यंत, 7%पर्यंत ही कंपनी डिव्हिडंडसुद्धा देते. आणि ROC बघितला कंपनीचा तर 22% आणि ROE बघितला तर 19% आणि फेस व्हॅल्यू 10चा. आता आपल्याला सेल बघायचा आहे आणि कंपनी प्रॉफिट कसं करते हे बघायचं, ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. सुरुवातीला आपण मार्च 2019ला या कंपनीचा डाटा अवेलेबल दिसतो, आपण बघूयात किती 119 करोड सेलमध्ये इन्क्रीज केलेला नंबर, त्यानंतर 178, त्यानंतर 309 आणि त्यानंतर 387, 552 आणि त्याच्यानंतर 754. चांगला असा नंबर ही कंपनी इन्क्रीज करते. नेट प्रॉफिटचा जर विचार करूया तर 4 करोड, 4 करोड, 24 करोड, 32, 44 आणि 74 लास्टला. खूप चांगला असा रिस्पॉन्स ही कंपनी सेलमध्ये पण आणि नेट प्रॉफिटमध्ये पण चांगल्या पद्धतीने दाखवते. या कंपनीवर कर्ज वगैरे कसं आहे हे आपल्याला एक वेळेस चेक करणं गरजेचं आहे. इथं बघू शकतो आपण बॉरोविंग, या कंपनीवर कर्ज 146 आहे आणि यांच्याकडे रिझर्वचा जर विचार केला तर 339 करोड यांच्याकडे रिझर्वसुद्धा आहे. चला तर आपण या शेअर होल्डिंग पॅटर्नचा विचार करूयात. या कंपनीमध्ये प्रमोटरकडचा जर विचार केला तर 48% आहेत. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये 4.81% आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये 8.26% आणि बाकी उर्वरित पब्लिककडे 38%पर्यंत होल्डिंग आहे. चांगला अशी इन्व्हेस्टर लोकांचीही या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट दिसते मित्रांनो. तर चला या कंपनीचा आपणाला एक वेळेस साईटवर जाऊन आपणाला बघणं गरजेचं आहे या कंपनीचा बिझनेस कशा पद्धतीचा आहे. बघा मित्रांनो, साईटवर आल्याच्यानंतर आपणाला कळू इच्छितं की या कंपनीचा बिझनेस कशा पद्धतीचा आहे. तर छोटे मोठे पाईप्स बनवण्याचं हे कंपनी काम करते, लोखंडी पाईप बनवण्याचं कंपनी काम करते. बघा, इरिगेशन पाईप असो किंवा मोठमोठाले हॉल, शेड, कंपन्या, फॅक्टऱ्या बनवण्यासाठी जे मोठमोठाले इक्विपमेंट लागतात पाईपमध्ये, तर ह्या कंपन्या असे खूप साऱ्या छोट्या छोट्या मोठमोठाल्या वस्तू ह्या कंपन्या बनवण्याचं काम करते. दोन्ही कंपन्यांचा एकच बिझनेस आहे मित्रांनो.
बघा, छोट्या कंपन्या आहेत, दोन्ही पण कंपन्यात आपण आपली रिस्क थोडी या कंपन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची, कारण की छोट्या कंपन्यात रिस्क जास्त असू शकते. पण मला तरी असं वाटतं की हा बिझनेस सतत चालणार आहे, हा बिझनेस भविष्यामध्ये ग्रोथ करणार आहे. तर आपण अशा स्टॉकसोबत लाँग टर्मसाठी चालणं गरजेचं आहे, कारण की हा स्टॉक डबल एक 10-20 वर्षानंतर खूप असा बूम मारणारा स्टॉक आहे आणि हे कंपन्याही खूप चांगला असं चालणार आहेत आणि या बिझनेसही या कंपन्यांचा चांगल्या पद्धतीचा दिसतो मित्रांनो. तर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला मित्रांनो शेअर करा, लाईक करा. नवीन जर कोणी चॅनलला आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.